नागपुरातून एक अत्यंत हृदयद्रावक आणि अंगावर शहारे आणणारी बातमी समोर आली आहे. हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नरसाळा परिसरात अज्ञात जंगली प्राण्याच्या हल्ल्यात अवघ्या सहा ते आठ महिन्यांच्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मध्यरात्री आईच्या कुशीतून बाळाला उचलून नेण्यात आल्याची ही घटना असून संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
ही धक्कादायक घटना नागपूर शहरातील हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या नरसाळा परिसरात घडली आहे. स्मशानभूमीजवळील झोपडपट्टीत राहणाऱ्या अनुष्का रवी मेळा या अवघ्या सहा ते आठ महिन्यांच्या चिमुकलीचा अज्ञात जंगली प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. मृत अनुष्काचे कुटुंब मूळचे मध्य प्रदेशातील सेलमिया गावचे रहिवासी असून रोजगारासाठी नागपुरात आले होते. हे कुटुंब नरसाळा परिसरातील झोपडपट्टीत वास्तव्यास होते. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मध्यरात्री सुमारे दोन वाजताच्या सुमारास अनुष्का ही आपल्या आईच्या कुशीत झोपलेली असताना अज्ञात जंगली प्राण्याने तिला उचलून नेले. काही वेळातच आईला जाग आली असता चिमुकली कुशीत नसल्याचे लक्षात आले. त्यानंतर कुटुंबीय आणि परिसरातील नागरिकांनी शोधाशोध केली. काही अंतरावर झोपडपट्टी जवळच अनुष्काचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळून आला. प्राण्याने चिमुकलीच्या शरीराचे लचके तोडले असून शरीराचा काही भाग खाल्ल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. परिसरात प्रचंड अंधार असल्याने हा हल्ला झाल्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे. सध्या हा हल्ला नक्की कोणत्या प्राण्याने केला याचा शोध सुरू असून हुडकेश्वर पोलीस पुढील तपास करीत आहेत. या घटनेची माहिती वन विभागालाही देण्यात आली आहे. या घटनेमुळे झोपडपट्टी परिसरात राहणाऱ्या बाहेरून आलेल्या कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मुलीचा मृतदेह पाहताच कुटुंबियांनी एकच आक्रोश केला असून संपूर्ण परिसर हळहळ व्यक्त करीत आहे.
नागपूरसारख्या शहरात अशा प्रकारची घटना घडणे अत्यंत चिंताजनक आहे. या प्रकरणात वन विभाग आणि पोलीस प्रशासनाने तातडीने उपाययोजना करून नागरिकांच्या सुरक्षेची हमी देणे आवश्यक आहे.